सचिन शिवसेना आम्हाला शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातून अनेक मावळे या ठिकाणी शरददादांना मंत्रिपद मिळण्यासाठी जवळजवळ पाच ते सहा तासाचा प्रवास करून आलेले आहेत. अं, काय भावना आहे?
आम्हाला वाटतं का आतापर्यंत जुन्नर तालुक्याला कधीच न्याय मिळाला नाही. आतापर्यंतच्या इतिहासात आतापर्यंत अनेक आमदार झाले, पण मंत्रिपद आज जुन्नर तालुक्याला कधीच मिळालं नाही. त्या त्यामुळे आम्हाला मंत्रिपद मिळालं पाहिजे. शंभर टक्के आमची शिवजन्मभूमीची मागणी आहे.
काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार शरद सोनवणे या ठिकाणी पुन्हा विजय झाले आहेत. आणि आज बघितलं असेल संपूर्ण तालुक्यात सर्व कार्यकर्ते या ठिकाणी याचं कारण असं आहे की आपल्या जुन्नर तालुक्याला वाटते भारत स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत कधीही मंत्रिपद मिळालेलं नाही. आणि आपण पाहिलं असेल की आपली तालुक्याची जी शिवजन्मभूमी आपण म्हणलं जातो, शरद आज या ठिकाणी शिवभक्त म्हणून असं आपण सगळेजण या ठिकाणी आलो आहोत. आता जर आपण पाहिलं असेल की जुन्नर तालुक्याला जसा भारत स्वतंत्र झाला त्यापासून अजून एकदाही मंत्रिपद मिळालं नाही, म्हणून शरदांना मंत्रिपद मिळावं या अपेक्षेच्या म्हणजे शंभर मंत्रिमंडळ शंभर टक्के मिळणारच आहे. परंतु या ठिकाणी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांना आमच्या सर्व शिवभक्ताच्या वतीने विनंती करतो की आमच्या या ठिकाणी शिवजन्मभूमीला तुम्ही निश्चित स्वरूपाने न्याय द्याल अशी आपल्या या ठिकाणी आशा व्यक्त करतो. कारण आपण बघितलं असेल की आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन सर्व सरकार चालवत असतात, परंतु आजपर्यंत ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या किल्ले शिवनेरी जुन्नर या भूमीला कधीही मंत्रिपद मिळालं नाही. म्हणून आता हा भवितव्य असा खूप असा चान्स या ठिकाणी शिवजन्मभूमीला आलेला आहे. म्हणून मी सर्वांना मंत्रिमंडळाला विनंती करतो की जर तुम्ही जर संपूर्ण राजकारण जर छत्रपती शिवरायांच्या नावावर करत असेल तर या ठिकाणी शिवभूमीला न्याय देणं गरजेचं आहे. म्हणून शरदांना शंभर टक्के मंत्रिपद मिळणार आहे.
काय वाटतं ताई, कशासाठी आलात? कोणतं गाव?
आमच्या
आमच्या दादांना मंत्रीपद मिळालं पाहिजे.
गाव कोणतं?
चाळकवाडी, वायकर आणि सोनवणे.
चाळकवाडी.
आमच्या दादांना म्हणजे आमचा दादा, दादांनी असा जन्म घेतलाय का जुन्नर तालुक्यामध्ये आज आम्हाला मंत्रीपद मिळते, म्हणजे याचा आम्हाला खूप अभिमान आहे, खूप खूप अभिमान आहे आम्हाला महिलांना.
आमच्या दादांना हे पदावरती विकास विकास होणं गरजेचं आहे आता.
कोण बहिणी असतील, कोण त्यांच्या आया असतील, कोण चुलत्या असतील, कोण काक्या असतील, पण आज आम्हाला त्या गावचा आणि पूर्ण आम्हाला जुन्नर तालुक्याचा अभिमान आहे. आमच्या दादांना आज मंत्रीपद भेटतंय आणि एक असा हिरा जन्माला आलाय का त्यांनी आज आम्हाला मंत्रीपद भूषवलंय जुन्नर तालुक्यामध्ये.
भेट भेटलं पाहिजेच. हो. आणि त्यांना मंत्रीपद भेटलं का विकासाची कामं जुन्नर तालुक्याची शंभर टक्के होणार.
आमच्या जुन्नर तालुक्याचा विकास
काय सांगितलं?
मंत्रीपद मिळाले का जुन्नर तालुक्याचा विकास होणार एवढी आम्हाला खात्री आहे.
एक नंबर.
असं कामाचे आहेत.
या जनतेने जो शरददादांना जो सन्मान दिलाय आणि न्यू मतदान जे झाले ते याच्यासाठीच झालंय की जुन्नर तालु- तालुक्याला मंत्रिपद भेटावं म्हणून यासाठी सर्व आमच्या जुन्नरवासियांनी अतिशय कष्ट केले आणि सर्वांनी कष्ट आणि सगळे आणि तुम्हाला सांगतो स्वइच्छेने सर्व महिला पुरुष पुरुष मंडळी सगळे फार आठ पंधरा दिवस स्वइच्छेने बाहेर पडत होते की शरददादा आमदार व्हावे याच्यासाठी.
पहाटे उठून चार वाजता उठून सगळं आवरून आज एवढं आनंदाने आम्ही आलो इथपर्यंत दादांसाठी, खास दादांसाठी.
दादांनी तेवढं काम आमचं काय, आम्ही तो तर भेट पिंपळवंडी सगळे गाव.
काय वाटतं तुम्हाला?
दादा यावाच आम्हाला असं वाटतं. दादांनी हे बाकी
आता निवडून आले दादा.
आलेच दादा, पण परंतु आमची कामं केली पाहिजे दादांनी. हा.
दादांना
दादांना मंत्रीपद भेटलंच पाहिजे. जुन्नर तालुक्याला मंत्रीपद भेटलं पाहिजे, आमची अशी इच्छा आहे. आम्ही सर्व महिला इथं आलेल्या त्याच्यासाठीच आलेल्या आहे.
आतापर्यंत कोणीच काही केलं नाही, त्यामुळे जुन्नर तालुका मागे राहिला.
वर्षी आमच्या जुन्नर तालुक्याला न्याय मिळाला नाही आणि अजून तो दर्जाही मिळाला नाही, त्यासाठी आम्ही खूप सगळेजण इच्छुक आहोत. फार लहान मुलांपासून ते व- अ, वयवर वृद्ध सर्वांची अपेक्षा आहे की यावेळी दादांना मंत्रिपद मिळावं, त्यासाठी आम्ही पूर्णपणे दादांबरोबर आहोत आणि ते मिळावं एवढीच आमची जुन्नरकरांची शिव शिवजन्मभूमीची इच्छा आहे.
आमचे शरद दादा आमदार झाल्या झाल्यापासून त्यांनी खूप कामं केली आणि म- पद नसतानाही त्यांनी आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये एवढी भरपूर कामं केली. मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे उदापूरची. त्यांनी पद नसतानाही आमच्या इथे जवळजवळ न- पाच ते सहा लाखाचे असे दहा पाच ते सहा कोटीचे कामं दिले आहेत. म्हणून आज आमदार झालेत म्हणून आम्हाला अभिमान आहे. आम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं, त्याचं फळ आम्हाला त्या दिवशी निकालाच्या दिवशी भेटले आणि अजूनही आम्हाला अशा अपेक्षा आहे, दादा मंत्रीपद दादांना भेटलंच पाहिजे. अजून जुन्नर तालुक्याचा सर्व याचा अं, पुणे जिल्ह्याचा विकास होईल म्हणून आम्हाला शरद दादांना मंत्रीपद भेटलंच पाहिजे अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे.
दादा हे
पदावर असताना सगळेच कामं करतात, पण शरद दादा पद नसतं नाही तेव्हाही ते काम भरपूर जोमाने काम करतात. त्यामुळे म्हणजे असं त्यांची भरपूर आहे, पद नसलं तरी ते काम करतात.
असा दादा कायम कायम
दादांना लीड भेटलेलं एवढं आणि पद नसताना एवढी कामं केली, त्यामुळे आम्हाला माहिती की दादा जर मंत्रीपद भेटलं तर खूप कामं करतील आणि आज पुन्हा जिल्हा खूप पुढे नेतील अशी आमची इच्छा आहे. आ- एकनाथ शिंदे महाराज सरांकडे इच्छा आहे की दादांना पद भेटावं.
काय सांगशील?
अ, सांगायचं एवढंच आहे की दादांना आमच्या मंत्रीपद द्या, कारण दादांना जर मंत्रीपद भेटलं तर दादा नक्कीच जुन्नरचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही एवढं.
निकालाच्या दिवशी तर जोर जोरात ओरडत होती तू.
हा, मग आनंद आमचा माणूस विजय झाला, मग आनंद होणारच ना आम्हाला, त्याच्यामुळे.
बिना चप्पलचे दादा एवढे.
ज्या वेळेला अं, विजयाचा अं, तुम्हाला आकडा समजला की आता दादा विजय झाले, त्यावेळी पहिल्यांदा काय वाटलं?
खूप आनंद.
खरं तर दादा विजय होण्याच्या विजय होण्याच्या आधीच आम्हाला माहित होतं की दादा विजय होणार आहे.
जास्त आनंद झाला का नेमकी आता आम्हाला काही सुधरत नव्हतं. हो.
आज काय वाटतं, इथं वर्षा बंगल्यावर आले आहेत मुंबईत?
आज आणि आमचा आनंद अजूनच गगनात मावेनासा झालाय. कधी वाटलं नव्हतं की आम्ही इथं येऊ म्हणून, पण आज दादांच्या याने आम्हाला इथे यायला भेटलं. दादांचे खूप खूप आभार.
आलो पण आमची
आणि आम्हाला परत आलेलो आहे.
मंत्रिपदासाठी दादांना ते मंत्रिपद
मंत्रिपद मिळावं एवढीच साहेबांना विनंती आमची की दादांना
आतापर्यंत कधी आलते का इथं?
नाही.
कोणामुळे आले?
दादांमुळे.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खूप आनंद झालाय, दादांमुळे आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली. मी एवढेच बोलते.
मंत्रिपद मिळालं पाहिजे की नाही?
हो, मंत्रीपद मिळालं पाहिजे म्हणून तर आम्ही सगळ्या महिला इथं आलो.
आम्ही जुन्नर तालुक्यातील दादांच्याच गावचे आहेत, चाळकवाडी गावचे, तिथून आम्ही आलेलो आहे. आज वर्षा बंगल्यावर आलोय आम्ही आणि आम्हाला खूप आनंद होतोय की दादा आमदार झालेत. आम्ही चार दिवस दादांचा प्रचार केला आणि दादा निवडून आल्यावर आम्हाला खूप आनंद झाला आणि दादांना मंत्रिपद मिळालेच पाहिजे म्हणून आम्ही सगळ्या महिला आमच्या गावाकडच्या आज इथं वर्षा बंगल्यावर आलोय आणि दादांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे असं आमच्या सगळ्या महिलांची मागणी आहे.
तेवढी पूर्ण करावी, आमच्या सर्व महिलांची मागणी पूर्ण करावी हीच अपेक्षा आहे आमची.
काय वाटतंय?
पाहिजे ही आमची इच्छा आहे.
आमदार झाले.
मंत्रिपद मिळाले पाहिजे.
आमची पण एवढी इच्छा आहे की मग त्यांना मंत्रिपद भेटावं, बस एवढीच इच्छा आहे आमची.
कधी आले तुम्ही सकाळी घरून?
सकाळी आम्ही पाच वाजता निघालो, पाच वाजता निघालो.
सकाळी तीन वाजता उठलो, घरच्यांचा स्वयंपाक पाणी करून आम्ही चार वाजता आवरून पाच वाजता आम्ही बसमध्ये बसलो. आळेफाट्यावरून आम्हाला इथे बारा वाजले यायला आणि हो, ट्रॅव्हल्स केले होत्या तीन महिलांसाठी.
बसने आलात?
आम्ही ट्रॅव्हल्सनी आलो, बारा वाजता इथं आलो. आमची एवढी एकच मागणी आहे का दादांना मंत्रीपद मिळालं पाहिजे. एकच वादा, एकच वादा,
एकच वादा.
जय शिवाजी,
जय भवानी. मी सौ कलावती संतोष सोनवणे, मी राहणार चाळकवाडी येथील आहे. परंतु मला एक अभिमान आहे की ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला त्याप्रमाणे आमचे शरद दादा, दुसरा पन्ना म्हणजे शरद दादा, एकच वादा शरद दादा. आणि मला खूप सांगायचंय म्हणजे आजपर्यंत मला मंत्रीपद म्हणजे काय, राजकारण म्हणजे माहीतच नाही, पण आज आमच्या दादांमुळे आम्हाला आज ही संधी भेटली. तर कृपा करून मी सगळ्या आमच्या जुन्नरकरां म्हणजे जुन्नरकर सगळे आमचे जुन्नरकरां वतीने विनंती करते.